ज्याच्या घरात नाही पीठ त्याच्या नावे कशाला हवे विद्यापीठ, असे उद्गार एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये नांदेडमध्ये भरलेल्या सभेमध्ये महाराष्ट्रातील नामवंत व्यक्तीने काढले. यावरून त्या काळामध्ये जातीयता किती भयावह होती हे दिसून येते. चौदा जानेवारी हा रक्तरंजित बलिदानाचा दिवस दर्शनाला दिवस आहे. चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवला मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असे करण्यात आले. पण हा लढा सहजासहजी नव्हता. त्यापूर्वी नामांतर हे का गरजेचे आहे हे आपण पाहूया. आठ जुलै एकोणीसशे पंचेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. या सोसायटीचे कॉलेज म्हणजे सिद्धार्थ कला वाणिज्य हे महाविद्यालय संभाजीनगरमध्ये आहे. त्याप्रमाणे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मिलिंद विद्यापीठाची देखील स्थापना केली. हैदराबादमध्ये जे शिक्षण मिळत होते त्या सर्व सोयी सुविधा या आता इथे मिळू लागल्या. तसेच विदर्भातील अनेक तरुण शिक्षणासाठी येथे येऊ लागले. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर एक शिक्षित वर्ग तयार झाला आणि यामुळे मोठ्या प्रमाणावर एक सुसंस्कृत वर्ग हळूहळू तयार होऊ लागला. त्यामुळे या सर्वांचं उत्तरदायित्व म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं विद्यापीठाला नाव द्यावं अशी दलित समाजाची मागणी होती. विधान भवनामध्ये नामांतराचा प्रस्ताव पास झाला, पण त्याच रात्रीपासून मराठवाड्यामध्ये नियोजित पद्धतीने हिंसाचाराचे थैमान सुरू होते. मराठवाड्यातील विद्यापीठाचा कानामात्रा जरी बदलला तर रक्ताचे पाट वाहिले जातील असे तेथील शोषित वर्गाने, म्हणजेच जे सुशिक्षित प्राध्यापक होते त्यांनी बोलून दाखवलं होतं. नामांतर झाले तर दलितांची शेवटची झोपडी सुद्धा जाळली जाईल असं त्यांचं वक्तव्य होतं. या काळामध्ये दलित व बौद्धांची अनेक घरे जाळली गेली, स्त्रियांवर अनेक अत्याचार सहन करावे लागले. त्याचप्रमाणे बऱ्याच लोकांनी ज्यांच्यावर अन्याय झाले, अत्याचार झाले त्या लोकांनी घरं देखील बदलली होती. एक हजार पाचशेच्या वर वस वस्त्या ह्या पेटवण्यात आल्या. त्याचप्रमाणे पोचीराम कांबळे यांना अक्षरशः जिवंत जाळण्यात आलं, तर जनार्दन मावळ या व्यक्तीला जवळजवळ एकशे पन्नास पेक्षा जास्त घाव घालण्यात आले. असं हे कृत्य करणं करून सुद्धा त्यांनी त्याच्या मागे शिवाजी महाराजांच्या घोषणा देण्यात आलेला आहे. प्रशासन हे हिंसाचार करणाऱ्यांच्या पाठीशी होते. तीव्र भावना लक्षात घेऊन शेवटी नामांतराच्या ऐवजी नामविस्तारावर शिक्कामोर्तब झालेला आहे. हा लढा फक्त नामविस्ताराचा नव्हता तर संघर्ष, बलिदान आणि स्वाभिमान याचा होता.
या अत्यंत ज्या शहीदांची आपल्या प्राणांची आहुती झाली त्या सर्व शहीदांना अभिवादन. आणि हा लढा खरंच एक स्वाभिमानाचा लढा आहे हे दाखवणारा आजचा हा दिवस आहे. त्यामुळे सर्वांना अभिवादन. धन्यवाद.